गणरायाच्या तासगाव नगरी 2018 पासून असणारी, अल्पावधीतच दर्जेदार शिक्षणासाठी ओळखली जाणारी 9वी, 10वी, 11वी, 12वी science, CET, NEET, JEE foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. 10वी सेमी व मराठी समर व्हॅकेशन बॅच, मॅथ्स आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर.
निमणी येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. निमणी येथील समाज मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महिला व पुरुषांनी जय जयकार करीत गावातून फेरी काढली. ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यावेळी मानस नानासो काळीबाग व सम्यक नानासो काळीबाग या शालेय विद्यार्थ्यांनी भाषणे केली. यावेळी सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, सदस्या सौ कल्पना सुखदेव, सौ संगीता चौगुले, सौ शुभांगी सपकाळ, सदस्य नामदेव जमदाडे, दीपक पाटील, अनिल सुखदेव, युवराज सुखदेव, रघुनाथ पवार, विष्णू पवार, प्रफुल्ल सुखदेव, मोहन पवार, पंढरीनाथ काळीबाग, शशिकांत सुखदेव, विनय सपकाळ, माजी सरपंच विजय पाटील, RD Patil, police Patil Satish Patil, Appasaheb Patil, Vijay Pawar, Sunil Achyutrao Patil, Ramesh Chougule आदी उपस्थित होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
आम्ही शूरवीरांचे वंशज. सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दाविले आमाजे कधी ना माहीत नव्हते, दाविले आमाजे कधी ना माहीत नव्हते. तथागत बुद्ध, कबीर, महात्मा फुले आणि शिवाजी महाराज हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच माहीत होते. हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच माहीत होते. लेखणी बाबांची एवढी धारदार होती, लेखणी बाबांची एवढी धारदार होती, मनुवादावर त्याच्या वाईट विचारावर लेखणी बाबांची प्रहार करत होती, लेखणी बाबांची प्रहार करत होती. गुलामगिरीचा बाबांनी नायनाट केला, गुलामगिरीचा बाबांनी नायनाट केला. लिहून संविधान असे बाबांनी भारताचा कायापलट केला, बाबांनी भारताचा कायापलट केला. इतिहास आमचा आम्हाला सांगितला, आम्ही शूरवीरांचे वंशज. सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
29 minus 29 plus 42 plus 2 plus 5. My answer.
99 minus 40.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटील हिची नवोदयसाठी निवड. BDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877, 9545608525.
3.